नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. आज वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री अमोलभाऊ बलकी यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची पंचवीस बहात्तरचा प्लॉट बघत आहोत. तर या व्हेरायटीबद्दल आपण अमोल भाऊकडून जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, तुमचा परिचय द्या अमोल भाऊ,
नमस्कार. माझं संपूर्ण नाव अमोल ज्ञानेश्वर बलकी, राहणार पांढरवाणी, पोस्ट मेढा, तहसील भिवापूर आणि जिल्हा नागपूर.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
माझा mobile number nine five double eight six seven five four two one.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हेरायटी लावली आणि कधी लागवड केली आहे
माझ्याकडे नामधारी कंपनीच्या दोन व्हेरायटी आहेत, एकवीस बत्तीस आणि पंचवीस बहात्तर. आत्ता आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत हे पंचवीस बहात्तर आहे आणि ही पंधरा ऑगस्ट च्या जवळपास आपण लागवड केली आहे.
आणि आज तारीख किती आहे?
आज वीस मार्च, एप्रिल एप्रिल
वीस एप्रिल. आज वीस एप्रिल म्हणजे जवळजवळ नऊ महिन्याचा
हो, नऊ महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
प्लॉट झालेला आहे. आज एवढ्या बेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा कशी वाटली तुम्हाला ही व्हेरायटी आणि माल कसा आहे तुमच्या शेतामध्ये?
छान आहे, हिरवं गच्च अजूनही झाड आहे. म्हणजे अजून याला म्हणजे आता महिनाभर झाले आपण कुठलीही फवारणी नाही. माल सेट झाल्यानंतर नाही का, माल सेट झाल्यानंतर अजून सेट होऊ दिला पूर्ण, तोपर्यंत आपण थोडी काळजी घेतली तो त्याच्यानंतर आपण म्हणजे फवारणी, खत, पाणी पुरं स्टॉप केलं तरी पुरा हिरवा गच्च प्लॉट आहे आणि मालानी भरून आहे पुरं.
हां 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 तुमचा जो सुरुवातीला तुम्ही जे जे लाल तोडे केले, सुरुवातीला पहिल्या फ्लॅशचे किती तोडे झाले तुमचे?
पहिल्या फ्लॅटचे आपण तीन तोडे घेतलेत.
पहिल्या फ्लॅशचे तीन तोडे झाले.
हो,
आणि किती माल निघाला, किती एकरामध्ये?
ते सहा एकरमध्ये आपले हे पंचवीस बहात्तर आहे. त्याच्यामध्ये पहिला फ्लॅटचा कमीत कमी एकशे साठ क्विंटल आपला डोडा झाला होता.
एकशे साठ क्विंटल डोडा झाला.
हा, दुसऱ्या याच्यामध्ये एकशे दहा झाला होता आणि तिसऱ्याला कमी हो एकशे तीस ते चाळीस क्विंटलच्या जवळपास तिसऱ्यामध्ये झाला.
हां, तिसऱ्यामध्ये झाला. मग जर कॅल्क्युलेशन केलं आज तुम्ही तर एकशे साठ, एकशे दहा आणि एकशे तीस म्हणजे किती झाले? एक
साठ, तीस, नव्वद, हा चारशे चारशेच्या जवळपास.
चारशे क्विंटल तुम्ही पहिल्या तोड्याला सहा एकरामध्ये डोडा तोडलेला आहे.
हो,
आणि आज वीस एप्रिल रोजी किती माल निघेल तुमच्या झाडावर अंदाजे, तुमच्या हिशोबाने किती माल लागला आहे?
जवळपास तेवढाच माल पुन्हा सेट होऊन पुरे झाड भरून आहे ते त्या म्हणजे या या टायमाला.
म्हणजे परत आज वीस एप्रिल रोजी तुमच्या शेतामध्ये चारशे क्विंटल माल तयार आहे.
हो,
या झाडाचं वैशिष्ट्य काय आहे? रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे?
रोगप्रतिकारक क्षमता एक नंबर एक आणि फुल फ्लावरिंग सेटिंग सेटिंगचं पण आता बघा एवढ्या टेम्परेचरमध्ये पण अं, बऱ्यापैकी सेट झाला आहे आणि पुरे झाड हे मालानं भरून आहेत आता पण.
हां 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 पुरे झाडे मार मालानी भरून आहेत.
हो.
ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भावाला कशी राहिली व्हेरायटी?
नाही नाही, ब्लॅक थ्रिपचा ला तेवढी काही बळी पडली नाही ही व्हरायटी.
तेवढी काही बळी पडली नाही.
छान
आणि समर सेटिंगमध्ये आज बेचाळीस डिग्रीमध्ये सुद्धा सेटिंग कशी होत आहे फळांची?
सेटिंग छान आहे अजून, म्हणजे झाडाला माल पकला आहे तरी काही फ्लावरिंग छोटे अजूनही म्हणजे चालू आहेत. <laughs> अं, त्याला आपण महिन्यापासून याची ट्रीटमेंट पाणी बंद केली असूनही ते चालू आहे तरी त्याचं.
अजूनही चालू तेच चालू आहे. तर मला थोडा तुमच्या शेतातला माल दाखवा ना शेतकरी बांधवांना.
हो हो. हा बघ.
बघा शेतकरी बंधूंनो, भाऊंच्या शेतामध्ये आज बेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा पंचवीस बहात्तरला पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या.
हा इकडे.
बघा, कुठलंही झाड घ्या, असं मिरच्यांनी भरलेलं आहे. मी असं तुम्हाला व्हिडिओ दाख दाखवता. हे बघा, म्हणाल की तुम्ही असे सिलेक्टेड झाडं दाखवले, मी मागे पुढेच सरकत चाललेलो आहे. बघा शेतकरी बंधूंनो, आज वीस एप्रिल रोजी अमोल भाऊ बलकी पांढरवाणी याच्या शेतामध्ये पंचवीस बहात्तरला बघा अप्रतिम असा माल लागलेला आहे. पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. समर सेटिंग खूप जास्त आहे, रोगप्रतिकारक शक्ती अप्रतिम आहे. अजून मी दुसरे झाड दाखवायला चाललो आहे तुम्हाला, समोरचं झाड दाखवा. हे बघा, बघा शेतकरी बंधूंनो, हिरवागार असा प्लॉट आहे यांचा. बेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा अप्रतिम असा अमोल भाऊ बलकी यांचा नामधारी पंचवीस बहात्तरचा प्लॉट. धन्यवाद दादा.